नमस्कार मंडळी, आम्ही जात आहे आता पाणीपुरी खाले.
फोटोशूटला.
फोटोशूट नाही, पाणीपुरी. हे आणि हे आम्हाला चारणार आहे पाणीपुरी. हे बघा आमचा हॉस्टेल. इथं आपल्याला सही मारा लागते.
हा, बॅटरी लावू का?
नको, बॅटरी आहे ना याला डायरेक्ट.
अरे, सही मारायची पेन बरोबर नाही बा.
इथं अंधार पडला जराशी. पेन नाही, मग नाव टाकणार आहे भाई. कांडीन लिहायला काय बे?
मग काय?
<laughs> पाहिलं, एवढं हॉस्टेल पेन बी ठेवी नाही इथं. टाकलं का नाव? सही बी मार, काय होत नाही. आपली रूम लावली का?
मग काय होत नाही ते, कोण खाणार?
तो चलो, हम जा रहे पानीपुरी खाने.
ते वायफाय काऊन बंद केला?
ये देख सकते हो हमारा हॉस्टेल. कुठे जातोय आपण?
पाणीपुरी खायला.
हा. यार, हे बघा म्हशी. काय पाहिला तू? रीलच पाय रे तू नुसता. मित्रांनो, आपण आलो इथं आपल्या मित्राला पॅन्ट शिवायची होती. हे पहा. किती टाइम लागते? 2 मिनिटं. तर आमची पॅन्ट शिवणं झाली. अब कोणतं रे आपण?
पाणीपुरी खाणे.
आता पाणीपुरी खायला जायचं आम्हाला. तर तुम्हाला करायचे असते तिकडं आहे सगळं.
अरे, उडच्या होई.
हे आहे, हे कॉलेज जे आहे ते याचं आहे. तुम्हाला सांगलं होतं मागच्या ब्लॉगमध्ये.
इंस्टावर आपला व्हिडिओ आहे मागचा?
इंस्टावर नाही, युट्यूब.
आहे का? अरे, मला पाहू दे बरं.
दाखव ना, ही चपला बिपला सगळं घेऊन
दाखव, कोणतं चॅनल आहे तुला?
थांब जरा.
मागे आप पाणी का
आम्ही आलो पाणीपुरी खायला. त्या तिथं जात आपल्याला. ना मारशील पाय पाहून चल ना.
अरे, चालते. हा, मी पैसे
हे इथं. चल ना रे पुढे.
काय म्हणला?
कांदा खाल्ला ना.
तो आ गई हमारी पाणीपुरी. तर मित्रांनो, आपण पाणीपुरी खाली इथं.
हो गया.
कुठं जात राहत?
फर्स्ट.
तुझं म्हणल्या ग्राउंडवर. तर आम्ही जात आहे आम्ही हॉस्टेलवर आता वापिस.
नाही नाही,
आता आम्ही जात आहे हॉस्टेलवर. किती टाइम लागते जायला?
15 मिनिटं.
15. ती बघा बिल्डिंग काय सजवली आहे.
आता मी दीपकच्या सासऱ्याची.
तिथे काय आहे? काय दुकान आहे ते? काय दुकान आहे?
मेडिकल आहे, कालून कालून कपड्यात दुकान आहे वर.
हे बघा काय दुकान सजवलं यार.
काय
मॉल आहे ते मॉल.
हा, एक एकल्याचा काढायला हा.
फोटो नाही रे, व्हिडिओ आहे ना. हे पाय, याला म्हणालो मी व्हिडिओ काढायला नाही, म्हणते फोटो एकटे एकट्याचा काढायला. काय बोलूया त्याला?
काय बोलायचं?
काय बोलायचं याला?
काय दीपक, त्या दिला शॉट दीपक.
अबे. हं?
त्या आता गॅस सोडला का नाही?
काय?
गॅस सोडला का नाही?
असं झालं. तर हे आहे आपला कॉलेजचा रस्ता.
अबे कॉलेजचा रे, हॉस्टेलचा.
अरे हो रे, हॉस्टेलचा रस्ता, सॉरी. आपण तिकडून गेलेलो, पण आता आपल्याला इकडून जायचं आहे.
मेरे भाई.
तर मित्रांनो, आपण आलेलो हॉस्टेलच्या जवळ. ते आपलं हॉस्टेल दिसायलेलं के के फॅशन मॉल.
एवढं आपलं
थांबणार रे, गाडी आली मग. हे आपल्याला काय काय दुकान आहे रे? Ice cream, softy.
Haldiram.
Softy Haldiram तर आहे रे त्याचं.
हा.
तिथं काय भेटते? सॉफ्टी भेटते की नाही? तसं असतं. आपण हॉस्टेलच्या जवळ जवळ आलेलो आहो आपण. हे गेट जे दिसते, आपल्याला जायचं. हे पहा, आमच्या हॉस्टेलचं नाव आदिवासी मुलांचे शासकीय वसतिगृह. चल रे, आवाज कमी करणार भाई. मार सही. या रजिस्टरवर आपल्याला सही मारायची. एकच मिनिट थांब. काय पेन घेऊन आला बे तू? मार की दोन्हीवर. चला, हे बघ, याच्यावर आपला सूचना. तो आम्ही आलेलो आहोत आपल्या हॉस्टेलवर. लाईट कस काय गेलेली भाई?
अरे भाई.
तर लाईट गेलेली आहे. नाही, इथलाच लाईट चालू नाही.
दीपक, भूक लागली का?
तर आलो आपण.
पहुंच गए रूम में. ये देखो कोकण.
रूम में कहाँ पहुंच गए? रूम में, रूम में.
डब्बा आला नाही का रे?